मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
आपण बातमी पाहत आहात सावदा येथील आसेम म्हणजे आदिवासी सेवा मंडळ यांची जागतिक आदिवासी दिनानिमित्त एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक दिनांक 13 जुलै रोजी सावदा येथील शासकीय विश्रामगृहात पार पडली. बैठकीत आदिवासी समाजाच्या प्रलंबित प्रश्नांवर, शासनाच्या योजनांच्या अंमलबजावणीवर आणि आदिवासी दिनाच्या नियोजनावर सखोल चर्चा करण्यात आली. बैठकीची सुरुवात आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या कामकाजावर चर्चा करून करण्यात आली. यावल येथील प्रकल्प अधिकारी यांची भेट घेऊन विविध मागण्यांचे निवेदन लवकरच सादर करण्यात येणार असल्याचे बैठकीत ठरवण्यात आले. जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम केवळ प्रकल्प कार्यालयात न साजरा करता तालुका व जिल्हा स्तरावर फिरत्या पद्धतीने आदिवासी बहुल भागात साजरा करावा, अशी ठाम भूमिका यावेळी घेण्यात आली. यामुळे अधिकाधिक आदिवासी बांधवांपर्यंत हा कार्यक्रम पोचू शकतो, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. बैठकीस उपस्थित मान्यवर: संस्थापक अध्यक्ष राजू बिरहाम तडवी, जिल्हाध्यक्ष मुबारक म्हणजे राजू अलीखान तडवी, इरफान तडवी, राजू इब्राहिम तडवी, हनीफ तडवी, राजू मुशीर, अनिल नजीर तडवी, मुबारक गुरुजी, नवाज तडवी, मुसा तडवी, अशरफ तडवी, अप्पा अफजल तडवी, युवा जिल्हाध्यक्ष भिराज तडवी, अस्लम सलीम तडवी, अलाउद्दीन तडवी, समशेर तडवी, जमशेर तडवी, न्याजोद्दीन तडवी, युसुफ तडवी, मोहसिन तडवी आदींसह पाचोरा येथील आसेवनचे नवनिर्वाचित पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सादर होणाऱ्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: आदिवासी धर्मासाठी स्वतंत्र कोड लागू करावा, जागतिक आदिवासी दिनास सार्वजनिक सुट्टी द्यावी, आदिवासी विकास निधी फक्त आदिवासी योजनांवरच खर्चावा, न्यूक्लियस बजेट योजनांमध्ये वारंवार अर्ज मागवू नयेत, शबरी घरकुल योजना प्रभावीपणे राबवावी, सुवर्ण महोत्सव शिष्यवृत्तीत वाढ करून ती दुप्पट करण्यात यावी, तसेच उत्पन्नाचा दाखला रद्द करावा. शबरी महामंडळातर्फे खावटी कर्ज वाटप योजना सुरू करावी, आदिवासी शेतकऱ्यांसाठी शेतीपूरक उपयुक्त योजना लागू कराव्यात, डीबीटीचे अर्थसहाय्य विद्यार्थ्यांना वेळेवर मिळावे, प्रकल्प कार्यालय प्रांगणात भगवान बिरसा मुंडा आणि तंट्या मामा यांचे पुतळे उभारावेत, रावेर किंवा फैजपूर येथे सर्व सोयी सुविधांसह आदिवासी भवन उभारावे. बैठकीदरम्यान इतरही अनेक तातडीचे व नियोजनात्मक मुद्दे चर्चेला घेण्यात आले. आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी एकसंघ प्रयत्न करण्याचा संकल्प या बैठकीत करण्यात आला. लेखक, LewaJagat न्यूज टीम. तुमच्या भागातील बातम्या, उपक्रम, प्रश्न आम्हाला पाठवा, आम्ही आवाज बनवू.
सत्तारखा तडवी, मूळ गाव खिरोदा, पण मग सध्या मुक्ताईनगर. मी शिक्षक आणि आसेम कर्मचारी संघटना.
मी फैजपूरचा राहणारा, भीम आर्मी फैजपूर शहर अध्यक्ष आणि आसेमचा युवा तालुका अध्यक्ष.
दोन होती त्याच्या. तरी बी आपल्या बातम्या देत नाही तो.
हात नाही घुसाडू आता तडी, हात नाही घुसाडू.
वाला एक होना आज.
ते हात नाही घुसाडू ती का त्या?
हो.
नाही, गाणं टाक तिच्या तरी.
हे 9 ऑगस्टच्या गाणं टाकणार ना.
नाही, यांची लिहिल्या ना, मुसादाची लिहिल्या पाहिजे. आजची मीटिंग.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.